या अशा इतक्या छान पांढऱ्या शुभ्र इडल्या बघूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की अतिशय हलकी, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार इडली तयार झाली आहे. पण यासाठी अचूक प्रमाणात पीठ कसं बरं तयार करायचं, हे पीठ आंबट होऊ नये किंवा जर तुम्ही विक्रीसाठी करत असाल तर डाळ तांदळाचं प्रमाण कसं घ्यायचं, पीठ कसं फर्मेंट करायचं आणि एकाच पिठापासून तुम्ही या अशा इतक्या मस्त हलक्या जाळीदार इडल्या कशा बरं तयार करू शकता. ही इडली बघा ना काय मस्त अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी म्हणतो ना तशी तयार झाली आहे. बरं, याच पिठापासून हा डोसा इतका मस्त छान असा कुरकुरीत आणि पातळ तयार झालेला आहे. बरं, त्याच पिठापासून आपण ओनियन उत्तप्पा, अप्पे किंवा हे असे स्पंज डोसे, सेट डोसे, कुठल्याही प्रकारचे डोसे एकाच पिठापासून कसे तयार करू शकतो, घरगुती जर तुम्ही पीठ करून विकत असाल तर ते कसं विकायचं, हे सगळी माहिती या व्हिडिओमधून मी आज तुम्हाला देणार आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण डाळ आणि तांदळाचं अचूक प्रमाण पाहतोय. त्याकरता इथे मी एखाद्या कुठल्याही वाटीने चार वाटी इतके हे इडलीचे तांदूळ घेतलेत. हेच तांदूळ घ्यायचे. या पिठापासूनच किंवा या तांदळापासूनच अतिशय इडली छान मऊ लुसलुशीत तयार होते. आता चार वाटी तांदळासाठी एक वाटी उडदाची डाळ, पण एक वाटी घेताना सुद्धा बघा मी सपाट सुद्धा घेतली नाही, किंवा किंचित अशी वाटी भरण्यासाठी थोडीशी जागा शिल्लक आहे, म्हणजे पाऊण वाटीपेक्षा किंचित असं जास्त आपण ही उडदाची डाळ घेतलेली आहे. आता डाळ आणि तांदूळ चांगले असे धुवून घ्यायचे. पण तुम्हाला एक महत्त्वाचं सांगू का, इथे ना डाळ धुताना मात्र फक्त एका पाण्याने धुवायचे आणि ती का धुवायची मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. पण तांदूळ मात्र दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्या. आता डाळ आणि तांदळामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे डाळीमध्येच एक चमचा इतके आपल्याला मेथी दाणा घालायचा आहे आणि तो डाळीमध्येच घालायचा, हे मात्र कायम लक्षात ठेवा. आणि आता हे डाळ तांदूळ भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. साधारण चार तास आपण हे भिजत ठेवणार आहोत. आणि त्याच वेळेस ज्या वेळेस आपण डाळ तांदूळ भिजायला घालतो त्याच वेळेस ज्या वाटीने डाळ तांदूळ मोजले त्याच वाटीने एक वाटी कांदे पोह्याचे जे पोहे असतात ना ते सुद्धा स्वच्छ असे धुवून एक वाटी घ्यायचे आहेत आणि यामध्ये पण भरपूर पाणी घालायचं आणि हे सुद्धा झाकून चार तास बाजूला ठेवायचं. आता आपलं डाळ, तांदूळ आणि पोहे अगदी व्यवस्थित छान असे भिजले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर हे डाळ आणि मेथी दाण्याचं जे पाणी आहे ना ते अजिबात फेकून द्यायचं नाही बरं का. हे पाणी असं काढून घ्यायचं आणि मग डाळ मिक्सरमध्ये वाटायला घ्या किंवा मग या रगड्यामध्ये. बघा आपली एक वाटी सुद्धा डाळ नव्हती, पण आता जरी तुम्हाला ही अगदी कमी दिसत असेल ना तरी सुद्धा जसजशी ती वाटली जाते ना तस तसं ते आणखीन छान असं फोमी तयार होतं. हाच या रगड्याचा ना एक बेनिफिट आहे. जर तुम्ही विक्रीसाठी करणार असाल ना पीठ किंवा विक्रीसाठी जर तुम्ही हे पीठ अशी तयार करणार असाल इडली डोशाचं तर मात्र हा रगडाच विकत घ्या. घरगुती करणार असाल तर मिक्सर वापरलं तरी चालतं, पण यामध्ये काय होतं, जरी तुम्ही आठवडाभर पीठ ठेवलं ना तरी सुद्धा ते अजिबात ना आंबट होत नाही आणि छान असं फ्लफी राहतं. बघा हे आत्ताच किती छान मस्त असं फोमी म्हणजे क्रीम जसं असतं ना तसं हे एकदम असं फ्लफी तयार झालेलं आहे आणि हलकं पीठ तयार झालेलं आहे. आपलं फक्त एक वाटीला सुद्धा बघा, नेहमीची आमटीची वाटी असते की नाही त्या वाटीने सुद्धा मी पूर्ण वाटीभर न घेता इतकं छान हे फोमी असं आपलं हे पीठ तयार झाले. जवळजवळ अर्ध्या पातेलं इतकं हे आपलं पीठ असं तयार झालेलं आहे. बघा एकदम मस्त क्रीमी आणि हलकं असं तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये तांदूळ वाटून घेऊया. तांदळातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता हे तांदूळ वाटायला घालायचे. तुम्ही म्हणाल जर आमच्याकडे रगडा नसेल तर आम्ही काय करायचं, तर तुम्हाला त्यासाठी सुद्धा आयडिया सांगते. आता हे ना पोहे सुद्धा घालते आणि एक लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे हा रगडा नसेल तर मात्र जेव्हा तुम्ही डाळ तांदूळ वाटाल ना त्यावेळेस एखाद दोन बर्फाचे खडे त्यामध्ये घालायचे, म्हणजे पीठ गरम होत नाही. पण खरं सांगायचं तर ना रगड्यामध्ये वाटलेल्या पिठाची इडली ना थोडी जास्त स्पंजी होते. आता हे तांदूळ आणि पोह्याचे मिश्रण किंचित रवाळ असं मी वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना जे आपण डाळीचं पीठ तयार करून घेतलं की नाही ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि फक्त ना मिनिटभर असं फिरवून घ्यायचंय, म्हणजे दोन्हीही पीठ एकत्रित चांगली अशी मिसळली जातात. फार आता फिरवायचं नाही, लगेच हे बंद करून घ्यायचं आणि मग हे दोन्हीही पीठ आपल्याला काढून घ्यायची आहेत. मिक्सरमध्ये ना आपल्याला हे असं चांगलं व्यवस्थित वाटता येत नाही आणि दोन्ही पीठ एकत्रित करता येत नाही, म्हणून काय करायचं तर एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये पीठ काढून घ्यायचं. साधारण ना हे असं रिबन कन्सिस्टन्सी म्हणजे एकसंध असं पीठ पडायला पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे काय करायचं तर हे एकाच दिशेने चांगलं दहा मिनिटं फेटून घ्यायचं आहे. आता मी रगड्यात वाटलेलं आहे म्हणून मी फेटलं नाही, पण तुम्ही लक्षात ठेवा जर मिक्सरमध्ये वाटलं असेल तर मात्र चांगलं असं दहा मिनिटं एका दिशेने फेटून घ्यायचं, म्हणजे हे पीठ चांगलं फर्मेंट होतं आणि त्याच्यामध्ये हवा भरली जाते. आता दुसरी महत्वाची काळजी म्हणजे काय घ्यायचं तर पातेलं मोठं घ्यायचं आणि असं अर्ध भरलेलं असायला पाहिजे, जास्त यापेक्षा पीठ ठेवायचं नाही, कारण ना हे पीठ फुगून दुप्पट तयार होतं. यापूर्वी मी सुद्धा मिक्सरमध्ये तयार करायचे तरी सुद्धा माझं ना इडल्या खूप चांगल्या होत होत्या, त्यामुळे काळजी करू नका. आणि हे झाकण ठेवून दहा ते बारा तास असंच ठेवून द्यायचं आहे. बघा हे पीठ सुद्धा चांगलं असं फर्मेंट झालेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला सात वाजता दाखवतेय, म्हणजे साधारण दहा तास मी हे पीठ चांगलं फर्मेंट करून घेतलं होतं. आणि बघा अगदी मस्त फोमी असं पीठ तयार झालेलं आहे.
इतकं ना इतकं चांगलं मिक्सरमध्ये नाही होत, थोडासा फरक पडतो जरी आपण फेटून घेतलं तरी पण, पण या रगड्यामधलं पीठ अतिशय फोमी तयार होतं, म्हणजे थोडाफार फरक हा जाणवतोच. जर तुम्ही विक्रीसाठी करणार असाल तर मी पुन्हा सांगतेय की तुम्ही रगड्याचाच वापर करा की जेणेकरून तुमचं ना विक्री जी पीठ कराल ना त्यासाठी तुम्हाला खूप जास्त मागणी येईल याची मात्र खात्री. आता ह्यातलंच पीठ आपण थोडंसं इडलीसाठी असं काढून घेऊयात आणि शिल्लक राहिलेलं पीठ आहे ना त्याचा आपण मी तुम्हाला डोसे, सेट डोसे किंवा ओनियन उत्तप्पा, अप्पे सगळं तुम्ही याच पिठापासून तयार करू शकता. आता आपण हे इडलीसाठी जे पीठ काढून घेतलं ना त्यामध्ये थोडंसं ना चवीपुरतं फक्त मीठ घालायचं. हे पिठाची कन्सिस्टन्सी बरोबर आहे त्यामुळे पाणी वगैरे घालण्याची गरज नाही, फक्त चवीपुरते मीठ घातलं आणि हे पीठ एकदा मिसळून घेतलं. त्यानंतर यामध्ये ज्या इडलीच्या प्लेट्स असतात त्यांना थोडं थोडं तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि मग एक एक खणामध्ये हे बॅटर घालायचं आणि इडलीच्या भांड्यामध्ये पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. ते पाणी चांगलं उकळी आली की मग लगेच या प्लेट्सना यामध्ये ठेवून घ्यायच्या आणि झाकण लावून फक्त आपल्याला दहा मिनिटाची मोठा ते मध्यम आचेवरती चांगली वाफ घ्यायची आहे आणि इडल्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. चमच्याने ह्या कडा सैल करून घेतल्या आणि इडल्या अशा काढून घ्यायच्या आहेत. खरं तर चमच्याने सुद्धा सैल करण्याची गरज लागत नाही, बघा आपोआप हाताने सुद्धा निघून येत आहेत आणि अजिबात प्लेट्सला कुठेही पीठ असं चिकटलं नाही, कारण आपलं पीठ अगदी बरोबर तयार झालं होतं. आणि बघा काय मस्त मऊ लुसलुशीत अशी ही इडली तयार झाली आहे. या इतक्या छान स्पंजी इडल्या तयार होण्याची तीन महत्त्वाची कारणं म्हणजे एक तर आपण घेतलेलं प्रमाण, दुसरं म्हणजे तांदूळ आणि तिसरं म्हणजे रगड्यामध्ये वाटून घेतलं. आता आपण जे पीठ ठेवलं होतं ना शिल्लक त्यातलंच मी पुन्हा थोडंसं पीठ घेतलं, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. अगदी गरज वाटली तर एखाद दोन चमचे पाणी घालायचं आणि यापासूनच आपण पेपर डोसा तयार करणार आहोत. इथे मी तव्याला तेल लावून घेतलं, त्यानंतर पाणी घातलं आणि तो पुसून घेतला. म्हणजे ना तव्याला व्यवस्थित डोसा चिकटतो आणि एकसारखा डोसा आपल्याला पसरवता येतो. फक्त थोडं पाणी घालून मग ना तव्याचं टेम्परेचर कमी केलं की व्यवस्थित डोसा आपल्याला पसरवता येतो, ही मात्र काळजी घ्या. आणि बघा अगदी पातळ असा हा डोसा आपला बनवून तयार झालेला आहे. मध्यम आचेवरती चांगला असा कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा. रंग सुद्धा सुरेख आलेला आहे आणि अगदी ना मस्त पातळ आणि कुरकुरीत तयार होतो. जरी आपली इडली मऊ लुसलुशीत होत असेल तरी डोसा छान कुरकुरीत तयार होतो. आता मी याचा सेट डोसा करून दाखवते. असा जाड पसरवायचा. जर तुम्हाला यावर जर काही कांदा, कोथिंबीर, टोमॅटो असं बारीक चिरून घालायचं असेल तर ओनियन उत्तप्पा होईल, किंवा याच पिठामध्ये जर तुम्ही कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, गाजर, सिमला मिरची असं टाकलं आणि आप्पे तयार केलेत तरी सुद्धा याच पिठाचे तयार होतात. याच असं जर जाडसर तुम्ही घातलं आणि त्यावरती भरपूर असं लोणी घातलं तर लोणी स्पंज डोसा तुमचा तयार होतो. असे विविध प्रकार तुम्ही एकाच पिठापासून तयार करू शकता.
आता आपला हा साधा सेट डोसा मी असा तयार करून घेतलेला आहे. आता हे शिल्लक राहिलेलं जे पीठ आहे तर ते तुम्हाला विक्रीसाठी करायचं असेल तर झिपलॉकच्या पिशव्यांमध्ये तुम्ही वजन करून असं विक्रीसाठी तयार करू शकता किंवा तुमच्या वापरासाठी करायचं असेल तर वेगवेगळ्या डब्यांमध्ये असं भरून ठेवू शकता. रगड्यामध्ये वाटलं असल्यामुळे ना हे आठवडाभर सुद्धा आंबट होत नाही. आता हे मी फ्रीजमध्ये पीठ सगळी ठेवून दिली. आता तुम्हाला हे रिझल्ट दाखवतेय की बघा एकदम छान चमकदार असा आपला हा डोसा तयार झाला आणि बघा इतका मस्त कुरकुरीत असा तयार झालेला आहे. अगदी पातळ आणि कुरकुरीत याच पिठापासून आपण डोसा सुद्धा तयार केला, याच पिठापासून मऊ लुसलुशीत इडल्या सुद्धा तयार केल्या आणि स्पंजी डोसा सुद्धा तयार केलेला आहे. तुम्ही हवे तेवढे विविध प्रकार तयार करू शकता. जर आठवडाभरासाठी तुम्ही हे असं पीठ तयार करून ठेवलं तर आठवडाभराचं तुमचं नाश्त्याचं टेन्शन तर निघून जातं. बरं, तुम्हाला विक्रीसाठी करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही हे एका आठवड्यातून एकदा जर पीठ तयार केलं तर आठवडाभर सुद्धा विकू शकता. तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.